हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड नाईट. आता संध्याकाळ झाली म्हणून अगोदरच सकाळ सकाळ कसं गुड मॉर्निंग म्हणतात, तसं आता गुड नाईट झाली. आणि तुम्ही म्हणता काय चाललंय आज? तर आज लवकरच चाललंय, 7 वाजायचेत अजून. पालकाची भाजी मस्त अशी, हिरवी मिरची, लसूण, बाजरीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट एवढं टाक. तिखट आहे काय की मिरची. टाका. आणि आईने टाकली भाजी. कशी भाजी बनवली मस्त अशी. मीठ टाकलं का हो? नाही वे, देऊ का मग? मिठाचा अंदाज आणि तिखटाचा अंदाज आईकडे असतो. चला तर भाजीची रेसिपी आज आई सांगते तुम्हाला. आज मी आईला बोलायला शिकवते. आई बोला, काय काय टाकलं?
काय टाकले? जिरे,
जिरे बी टाकली वे?
लसूण, मीठ,
जिरे नाही टाकली हा, खोटं बोलते का टाकली?
मिरची, शेंगदाणं, पीठ घातलंय वाईच.
जिरे चुकून तोंडात शब्द आला असेल त्यांच्या. खरं खरं सांगा की काय काय केलंय?
घालतात की जिरे.
घालते ते टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, पीठ, शेंगदाण्याचे कूट, अजून काय राहिलं?
हा.
मीठ, लसूण, पालकाची भाजी.
मीठ, लसूण.
लसूण तुम्ही म्हणसान तर 5 कांदा सोलला असते लसणाचं. तुम्ही म्हणता इतकं कशाला? तर निम्म फोडणीला तेलात निम्म टाकायचं चिरून आणि निम्म वाटणात मिरची भर वाटायचं आणि मग फोडणी द्यायची, छान होती. टोमॅटो टाकला एक अख्खा टोमॅटो टाकतो आम्ही ह्या भाजीत, चांगली लागते भाजी म्हणून. झाली आता आपली भाजी झाली. आणि तुम्ही म्हणता आज स्पेशल खीर केली. अरे देवा, लाईटच गेली. मांडू का वर? आता अंधार पडला, लाईट गेली, पण असं ते व्हिडिओ चालू केला म्हणजे संपाय न ग. मस्त अशी पालकीची भाजी, पालकाची भाजी वर ठेवली. इकडे बघा खीर केली. तुम्ही म्हणता खीर केली आणि लगेच झाकती कारण की किडकं येते त्या. कढई भरून केली. तूप, काजू, बदाम, पिस्ता बारीक चिरलाय मस्त असा. चला तर खोकला आलता आधी, ठसका लागला आणि झालं. काजू, बदाम, पिस्ता बारीक चिरून टाकला. तसल्या लाल शेवया, खोबरं, अद्रक आणि विलायची एवढं सगळं ती वाटलं मस्त असं. मग तुपात शेवया भाजून घेतल्या, ती सेपरेट काढल्या. मग नंतर न ही टाकलं खोबरं, अद्रक आणि विलायची वाटलेली चांगली पाणी घालून वाटली होती बारीक, ती भाजून घेतलं. मग ड्रायफ्रूट टाकून ती चांगलं भाजलं. मग दूध ओतलं, साखर टाकली, थोडंसं पाणी ओतलं आणि शेवया टाकल्या. सगळं हलवून मस्त अशी खीर, एक नंबर खीर होती आणि लय छान टेस्टला. तर खीर केली आज सोमवार ह्यांना आहे त्याच्यामुळं. पालकाची भाजी पण झाली. आता 3 भाकरी करायच्या मस्तपैकी आणि भात. मग झाला आपला स्वयंपाक.
तर बघू, लाईट आल्या काढू थोडा. चला, तुम्ही म्हणता काय चालले, तर घासून घेतले. ही आता धुईचं राहिले. ही किचन वाटा घेतलाय आवरून. कडे कोपरे वरची फरशी सगळं पाणी टाकून घासून धुवून घेतले. तर का ओलं दिसतंय इथं इथं कडेने पाणी आलेलं. जाळ्या पण सगळ्या काढून घेतल्या. दसरा काढायला सुरुवात केली होय शुभ्रा. आणि आमची शुभ्रा काय गप बसा नाही, सारखं खटाठोप इकडून तिकडं, तिकडून इकडं. तिला वाटतंय किती खेळा आणि किती नाही. साखरेची पिशवी आणि फ्रीज एवढंच फक्त मी घरात ठेवले, बाकीचं सगळं ही पण इथलं घासलंय चांगलं ह्याने. हो का? घाण जी होती ना ती झाडून घासून घेतली घासणीने भांडी घासायच्या. आता फक्त हो का किती खराब झाले सगळं. तर सगळं आता मस्तपैकी पुसून घ्यायचं या. भांडी घासून रॅक घासून ठेवलंय. शुभ्राचं खेळायचं चाललं होतं. आणि इकडं रॅक पण दरवेळेस नुसतं आतमध्ये जाळ्या काढून पुसती, पण ह्यावेळेस मी नळी लावून धुवून घेतलं ते. जी काय दुरुळा ही होता ना ती सगळा असा धुवून घेतलाय चांगला. तरी भरपूर पाणी नव्हतं, आपल्या एखाद्या बादलीतच चकाचक, अजिबात हो का काहीच नाही निघणार. सगळे जाळ्या काढून धुवून घासून सगळं ठेवलं. आणि हो का शुभ्राचं असलंच काम आहे. तर आधी म्हणलं राडा काढलेला तुम्हाला दाखवा, आणि आता पुसून आवरल्यावर पण कुठं कुठं बाहेरल्या बाजूने राहिलेत का ग. चला, जे आपलं खराब होतं ते सगळं पुसून झालंय सगळं, धुवून पुसून कडापातलं हे सगळं. आता मी पेपरची वाट बघते, मला ना रॅक लावायचे इथं पेपर टाकून मस्तपैकी. हाय, चला कसं वाटतंय फ्रेश मस्त असं. तुम्हाला आधी मागच्या कॅमेऱ्याने दाखवू का, असं रॅक लावले तुम्ही म्हणसान इथं भरण्या, कप, वाट्या, ग्लास आणि आता पेपर टाकल्या. तुम्ही म्हणसान पेपर का टाकल्या, तर आज तुम्हाला सगळ्यांना माहिती मी मांडण्या पार बाहेर घासून नळाच्या प्रेशरने धुवून काढल्या ते, तर त्यांनी काय होतं मांडण्या खराब होत नाही. तर रॅक मांडणी जी असते ती आपली पेपर असा टाकला ना की खराब होत नाही. छान असे स्वच्छ सगळी भांडी घासून धुवून पुसून लावले आणि फ्रेश वाटतं. एक 8 दिवस तरी ॲटलिस्ट फ्रेश वाटतं, नंतर न असेल पण तोपर्यंत. आणि इकडं तुम्ही म्हणसाल तर इकडं पण मी पेपर लय आणल्यात म्हणून मिक्सर खाली एक टाकलाय मळतू म्हणून, आणि हिथं एक, हिथं लोणचं आहे आपलं त्याच्या खाली एक टाकलाय. आणि ही शेवट नाही ह्यात सामान होतं. मग आता ही ज्यावेळेस सुकलं त्यावेळेस ह्या डब्यांमध्ये मी सगळं सामान पीठ भरून ठेवलं, मसाला पीठ सांडगे जी होतं ती सगळं. आणि हे डब्बे पण आपले घासून काढले सगळं चकाचक. आता ही ह्याच्यावर पाणी थोडं थोडं आहे, ज्यावेळेस आपण लावतो ना झाकणं ह्या का, ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस चाळण्या तुम्ही म्हणता ना, हे का ही बेसन पिठाची चाळण आहे आपली. आणि इकडं दोन घासलेल्या आहेत ती पिठातल्या आहेत. चाळणी सुद्धा मी ठेवली नाही, पुरणाची चाळण घेतली नवीन सकाळी आईंनी, ती पण घासली. हे डबा एक घेतलाय तो पण सगळं डब्बं डुबं घासून चकाचक आवरून परत लावून ठेवलंय. आता एक घर झालं. आणि खरं तुम्हाला सांगायचं तर सकाळपासून आवरून आवरून आता, आणि सकाळी मी उठली, चहा केला, पारू सारूस झाडलं, शेण झालवट केली आणि चपात्या करून जी लागली होती कामाला ना ती सगळं माझं आवरच तर काहीच नाही ना. आता मग शुभ्रा मी दोघींनी चकाचक आंघोळ्या केल्या मस्तपैकी. खूप कपडे ही अशी सगळी धूळ घाण सगळी कपड्यावर बसती, त्याच्यामुळं काय सकाळ सकाळ नव्हती केली. आता आवरलं आणि तेच पाणी भरायचं चाललंय माझं. एक हंडान कळशी अजून आणायची आहे आणि कपडे धुवायचे बादली भरून. तुम्ही म्हणसाल तर कपडे पण महागच ठेवली होती. 5 वाजले ते, 5 वाजाय 5 मिनटं टाईम आहे. आता जाती एक हंडा कळशी भरून घेऊन येते. 6 वाजेपर्यंत सगळे कपडे धुवून वाळायला घालते फडकून मस्तपैकी, म्हणजे रात्रभर सुकत्यात. आणि मग नंतर ना आपलं चहा स्वयंपाक करायचं काय असेल ते, मग झालंच. तरी आज अख्खा येळ गेला ह्याला. सकाळी 9 वाजल्यापासून 8:30 9 जसे चपात्या केल्या त्या खरकटी भांडी रातची ही सगळं गोळा करून जी घासायला सुरू केलं ना ती आतापर्यंत गेले. आता शेवटची 4 वाजता राहिलेली ही आलतं त्यावेळेस डबन ती घासत होती, तिकडलं पालतं घातलेलं ती. आणि ही भांडी ना जेवढी घासून जेवढी चांगले सुकतील तेवढी चांगली, आणि परत नंतर ना पुसून घ्यायची सुकल्यानंतरनं. त्याच्यामुळं खूप उशीर झाला, अख्खा दिवस गेला सगळं आवरण्यात. आणि अजून तुम्ही म्हणसाल तर अजून भांडी संपलेली नाही, त्या घरात पण तशीच भांडी इथं, ती पण उद्या घासायची. त्या आज ही एक घर आवरलंय आणि उद्या ती ही घर आवरायचं. तुम्ही म्हणसाल तर त्या भरण्या परत धुवून धुवून वाळवून ठेवायच्या. टिपा आ हो का, भगुली पातेली टिपा इकडं आहेत भरून, एकात एक एकात एक भरपूर आहेत. काय म्हणती शुभ्रा? शुभ्रान बा कशी फ्रेश आंघोळ करून गन पावडर केली. इकडे पडती हा इकडं. काय झालं? हम्म? काय करती तू? पाणी नाही यायचं का अजून माझ्यावर? असू द्या तर आवरून घेते. बाय बाय सगळ्यांना. बाय बाय कर. Bye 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 bye.